लोकांना टीकाटिप्पणी करण्याची संधी मिळू नये किंवा कायद्यातील पळवाट म्हणून एखादा चित्रपट किंवा जाहिरात प्रदर्शित करताना डिस्क्लेमर द्यावा लागतो. म्हणजे याचा वास्तविक जीवनाशी संबंध नसल्याचं स्पष्ट करावं लागतं. तसंच गोव्याच्या वेधशाळेनेही आता अलर्ट जारी करताना डिस्क्लेमर द्यायला हरकत नाही. आमच्या विभागानं दिलेला पावसाचा अलर्ट केवळ मनोरंजनाचा भाग म्हणून घ्यावा, त्याचा वास्तविक हवामानाशी कोणताही संबंध नाही. तसा संबंध आल्यास तो योगायोग समजावा, असं निवेदन goa हवामान खात्यानं दिल्यास लोक पूर्वीसारखे पंचांगात नक्षत्र आणि वाहन बघून पावसाचा अंदाज बांधतील. कोट्यवधी रुपये खर्च करून चुकीचे अंदाज मिळवण्यापेक्षा पंचांगातील अंदाज खोटे ठरले तरी दुःख होणार नाही, कारण ते फुकट मिळतात असं म्हटल्यास गैर ते काय? 20 एप्रिल, 7 जुलै आणि 1 ऑगस्ट या दिवशी हवामान खात्यानं गोवेकरांना दिलेले अलर्ट सपशेल खोटे ठरले. या तिन्ही दिवशी खात्यानं पाऊस पडून गेल्यानंतर अलर्टचे रंग बदलले. जसं वराती मागून घोडं नाचवून काही फायदा होत नसतो, तसंच पाऊस पडून गेल्यानंतर अलर्ट देण्यात काय अर्थ राहतो? मान्सूनच्या तोंडावर 28 मे 2024 रोजी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी नैसर्गिक समस्यांना सामोरं जाण्यास राज्य आपत्कालीन यंत्रणा सज्ज असल्याचं सांगितलं होतं. त्याचवेळी हवामानाची सटीक माहिती देण्यासाठी सचेत, दामिनी आणि मौसम हे 3 ॲप प्रत्येक गोवेकरांना आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्याचं आवाहन देखील केलं होतं. या ॲपमुळे शेतकऱ्यांना शेतीचं नियोजन करणं, लांबच्या प्रवासाला निघणाऱ्या प्रवाशांना घरातून निघावं का याचा निर्णय घेता येणं आणि कुठंही वीज कोसळणार असेल तर त्याची पूर्वसूचना मिळेल असा दावा केला जातो. हे ॲप हवामान विभागाच्याच देखरेखीखाली चालतात. जिथं पाऊस पडून गेल्यानंतर त्याचा इशारा देण्याची पद्धत सुरू झाली आहे, त्या हवामान खात्याच्या भरवशावर शेतकऱ्यांनी शेतीचं नियोजन करावं का? दुर्घटना घडून गेल्यानंतर आपत्कालीन यंत्रणा पळापळ करणार का? असे अनेक प्रश्नही आता उपस्थित होत आहेत. म्हणूनच हवामान खात्याचा कोट्यवधी रुपयांचा डोलारा हवाच कशाला, त्यापेक्षा पंचांगांचा वापर करून अंदाज का बांधू नयेत असा प्रश्नही निर्माण होतो. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसंच अशा सडेतोड बातम्या नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.